कशामुळे तुम्ही शिवसेनाचा राजीनामा दिलेला आहे?
मी गेले अनेक वर्ष उपजिल्हा प्रमुख या पदावर काम करत आहे. मी बीड नगरपालिकेसाठी 6 महिन्यापासून तयारी करत होतो आणि पक्षाने मला EB form द्यावा ही माझी अपेक्षा होती, माफक अपेक्षा होती, कारण मी पक्षाचा उपजिल्हा प्रमुख आहे. पण आमचे बीडचे इथले जिल्हा प्रमुख गणेश वरेकर ते सन्माननीय आमदार संदीप क्षीरसागर यांचं ऐकून म्हणजे त्यांच्या म्हणण्यावर ते पक्ष चालवतात असं आम्हाला वाटलं. त्याच्यामुळं मी यावेळेस म्हणजे पक्षश्रेष्ठीला सांगून मी माझ्या पदाचा राजीनामा दिला आहे.
त्यांना माहीत नव्हतं का तुम्ही तयारी करता निवडणुकीची वगैरे? नेमकं काय कारणं होती?
मी माझी तयारी जिल्हा प्रमुखाला माहीत होती, आमदार साहेबांनासुद्धा माहीत होती, माझ्या वरिष्ठांना माहीत होती. मी वारंवार पक्षश्रेष्ठीला कळवत होतो की मी बीड नगरपालिका लढवत आहे. मी 2006 सालीसुद्धा धनुष्यबाण चिन्हावर नगरपालिका लढवली होती. यावेळेस मला पक्षाने संधी द्यायला पाहिजे होती, मला पक्षाने संधी दिली असती, पण जिल्हा प्रमुखांनी माझं न ऐकून घेता म्हणले की आमदार साहेब जे ठरवतं म्हणजे आमदार साहेब आपला पक्ष चालवतात आणि आमदार साहेब जर आमचा पक्ष चालवत असतील तर आमच्या जिल्हा प्रमुखाचं काय काम?
मग आता याची वरिष्ठांकडे काय तक्रार केली आहे का? काय म्हणाले तर?
मी वरिष्ठांना अंबादास दानवे साहेब, सुषमाताई अंधारे यांना मी माझे व्हॉट्सअपद्वारे त्यांना मी माझा राजीनामा पाठवला आहे. आणि मी पक्षाचा एकनिष्ठ कार्यकर्ता आहे. मी उद्धव साहेबांवर आम्ही प्रेम करणारे लोक आहोत, आम्ही शिवसैनिक आहोत. पण असे जर आपल्या पक्षामध्ये जर जिल्हाप्रमुख वागत असतील तर या पक्षात कसं राहावा? एक शिवसैनिक म्हणून राहिलेलं बरं राहील.